नमस्कार. अध्ययन निष्पत्ती एक एक अकरा. वर्णमालेतील अक्षरे व ध्वनी ओळखतात. इयत्ता पहिली, विषय मराठी, घटक मुळाक्षरे. मुलांनो, आपण मागच्या तासिकेत मुळाक्षरांमधील स्वरांची ओळख केली होती. आज आपण त्यातील व्यंजने बघणार आहोत. तर बघा, समोर तुम्हाला कशाचे चित्र दिसत आहे ते बघा आणि मला सांगा. सगळ्यात पहिले दिसत आहे कपाट, नंतर कप आणि त्यानंतर कढई दिसत आहे. तीनही शब्दांमध्ये क हे मुळाक्षर, हे व्यंजन आलेले आहे. म्हणजेच कप, कपाट, कढाई. तर बघा, आता समोर क असणारे काही शब्द बघूया. कपाळ, मका, नाक. तीनही शब्दांमध्ये क दिसत आहे. ज्या ठिकाणी क दिसत आहे तेथे आपण गोल करूया. मकामधील क, नाक क आणि कपाळमधील क. त्यानंतर पुढचे व्यंजन बघणार आहोत म. म पासून तुम्हाला पुढे काही चित्र दिसत आहे. माकड, मासा, मांजर. तीनही चित्र म पासून सुरू होत आहे. माकड, मासा आणि मांजर. तर म पासून काही शब्द आपण बघूया. म असणारे काही शब्द. माकड, मासा, मका. तीनही शब्दांमध्ये म आलेला आहे. तर मग आपण त्या शब्दांमधील तीनही मला गोल करू. मासा मा, माकड मा आणि मक्कामधील म. त्यानंतर पुढचे मुळाक्षर आपण बघणार आहोत ल. ल पासून सुरू होणारे काही चित्र समोर दिसत आहे. त्यापैकी ल लसूण, ल लिंबू आणि ल लाडू. तर ल असणारे काही शब्द बघूया. लाडू, लसूण, लिंबू. तर ज्या शब्दांमध्ये ल आहे असे शब्दांना आपण गोल करूया. तर ल असणारे शब्दांना ल ला गोल करूया.
आपण मागच्या तासामध्ये स्वर बघितले होते, परंतु एक उजळणी म्हणून आपण आ बघूया. आ, आपासून आंबा. आ असणारा चित्र बघा. आ आंबा, आ आरसा आणि आपासून सुरू होणारे आगगाडी. म्हणजे तीनही चित्रांमध्ये आ हे स्वर वापरलेले आहे. म्हणजेच काना देताना आपल्याला आचा उपयोग खूप होतो. का का, मा मा. कला काना दिल्यानंतर का का, मा मा म्हणजेच आचा उच्चार होतो. आणि आला, आलामध्ये देखील काना म्हणजेच आचा उच्चार होत आहे. तर मुलांनो, आज आपण काही व्यंजनं शिकलो, तर त्यावर आधारित काही शब्द बघूया. कमल, क आला आहे. क पासून कमल, कणा, कावळा. त्यानंतर म असलेले शब्द मगर, मीरा, मान. आणि ल असलेले शब्द लाकूड, लसूण, लाटणे. तर मग मुलांनो, समजले का तुम्हाला हे व्यंजन? चला तर मग उद्या आपण पुढील घटक बघू. धन्यवाद.